आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया भगवान श्री परशुराम यांची जन्मकथा. त्यांचे पहिले नाव काय होते? परशुराम हे नाव कसे प्राप्त झाले? फार पूर्वी भृगु ऋषींच्या कुलात महिष्मती नगरीत राजा क्रतुवीर व राणी राकावती राहत होते. त्यांना संतान प्राप्ती नव्हती. त्यासाठी त्यांनी श्री गुरुदत्तांची भक्ती केली. काही काळाने श्री गुरुदत्त प्रसन्न झालेत व त्यांना वरदान मागण्यास सांगितले. त्यांनी सांगितले, आम्हास परम प्रतापी पुत्र प्राप्त व्हावा. श्री गुरुदत्तांनी तथास्तु म्हटले व स्वस्थानी निघून गेले. कालांतराने त्यांना पुत्र प्राप्त झाला, पण जन्मताच त्यास दोन्ही हात नव्हते. म्हणून राजा क्रतुवीर व राकावतीने पुन्हा श्री गुरुदत्तांची प्रार्थना केली, हे परमेश्वरा, या बालकास हातच नाहीत तर हा पराक्रमी कसा होणार? श्री गुरुदत्त प्रकट झालेत व सांगितले, यास पाचव्या वर्षी एक हजार हात प्राप्त होतील, म्हणून हा सहस्रार्जुन, कार्तवीर्यार्जुन, सहस्रबाहू या नावाने प्रसिद्ध होईल. हा क्षत्रियांचा राजा होईल. पण जर अहंकार व वाईट सवयींमुळे अधर्माने वागला तर मात्र याचा नाश होईल. असे सांगून श्री गुरुदेव दत्त निघून गेले. पुढे हा मोठा झाल्यानंतर यानेच रावणास पराजित केले व बंदीगृहात टाकले होते. त्यास सोडवण्यासाठी पुलस्त्य ऋषी आलेत व कार्तवीर्यार्जुनास सांगून त्यास सोडवले. त्यावेळी रावणाने त्याच्याशी मैत्री केली व लंकेत निघून गेला. ही कथा सविस्तररित्या वाल्मिकी रामायण उत्तरकांड सर्ग एकतीस बत्तीस तेहतीसमध्ये वर्णित आहे. कार्तवीर्यार्जुनाचा त्रास तिन्ही लोकांना होऊ लागला होता. नारद मुनींनी त्यास समजावले, पण त्याने मात्र त्यांचे देखील ऐकले नाही. त्यानंतर सर्व देव भगवान शंकरांकडे गेले. त्यांना आपली समस्या सांगितली. भगवान शंकरांनी सांगितले, आपण निर्भय व्हावे, लवकरच त्याचा वध होईल. इकडे रेणुका राजा व भोगावती राणीने त्रिवेणी संगमावर जाऊन पुत्र कामेष्ट यज्ञ केला. त्यांना एक कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नाव त्यांनी रेणुका असे ठेवले. ही रेणुका माता म्हणजे पार्वती माताचाच अंश होय. चव्वन ऋषींचा पुत्र रुचिक व गाधीराजाची कन्या सत्यवती यांना पुत्रप्राप्ती झाली. त्यांनी त्याचे नाव जमदग्नी असे ठेवले. हे भगवान शंकरांचेच अंश होत. हे दोघेही मोठे झाल्यानंतर अगस्त्य ऋषींच्या मार्गदर्शनाने रेणुका व जमदग्नी यांचा विवाह झाला. सुखी संसारात वसु, विश्ववसु, बृहद्भानू व बृहत्कण्व असे चार पुत्र झालेत. नंतर जमदग्नी ऋषींनी भगवान नारायणाची आराधना केली व एका सिद्ध मंत्राचे उच्चारण करीत चरू किंवा खीर आपल्या पत्नीस प्रसाद म्हणून दिली. ती गर्भवती राहिली व कालांतराने प्रसूत झाली. भगवान विष्णूच अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर अक्षय कीर्ती घेऊन त्यांच्याकडे जन्मास आले.
त्या दिवशी वैशाख शुक्ल तृतीया पुनर्वसू नक्षत्र होते. रात्रीचा पहिला प्रहर होता. सहा ग्रह उच्च राशीत व राहू ग्रह मिथुन राशीत होता. म्हणून परशुराम जन्मोत्सव हा रात्रीच्या पहिल्या प्रहरी साजरा केला जातो. माता पित्यांनी बालकाचे नाव रामभद्र असे ठेवले. भद्र या शब्दाचा अर्थ कल्याण किंवा कल्याण करणारा असा होतो. श्री रामरक्षेत देखील एका श्लोकात हा शब्द आलेला आहे. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेधसे. आठव्या वर्षी रामभद्र यांचा व्रतबंध संस्कार झाला. रामभद्र मोठा होत होता. एक दिवस गालव, शांडिल्य, कौंडिन्य ऋषी, जमदग्नी ऋषींना भेटण्यास आले. त्यांनी सांगितले, काही क्षत्रिय अधर्माने आचरण करून आम्हास त्रास देत आहेत, तरी आपण यावर उपाय शोधावा. त्यांनी होकार दिला. त्यांनी रामभद्रास बोलवले, सर्व वृत्तांत सांगितला व त्याचे निराकरण करण्यासाठी तू कैलास पर्वतावर जाऊन भगवान शंकरांची तपस्या करावी असे सांगितले. रामभद्र कैलास पर्वतावर जाऊन तपस्या करू लागला. भगवान शंकर प्रसन्न झाले. त्यांनी त्यास धनुर्विद्या शिकवली. तर पार्वती मातेकडून अंबिकास्त्र प्राप्त केले व स्वगृही परत आले. इकडे जमदग्नी ऋषी देखील भगवान शंकरांची तपस्या करीत होते. त्यांना देखील कार्तवीर्यार्जुनाने त्रास दिला. जमदग्नी ऋषी नित्य आराधना करीत. तेव्हा त्यांची पत्नी रेणुका ही नदी तीरावर जाऊन वाळूची घागर तयार करीत असे. सापाची चुंबळ करून जलाने भरलेली घागर त्यावर ठेवून रोज आणत असे. एक दिवस तिने गंधर्व चित्ररथ व त्याची पत्नी जलक्रीडा करीत असल्याचे पाहिले. त्यामुळे तिचे मन विचलित झाले. त्यामुळे तिला येण्यास उशीर झाला. तेव्हा जमदग्नी ऋषी क्रोधित झाले व तिचा वध करण्यास सांगितले. पण कुणीही पुत्र तयार झाले नाही. त्यांनी रामभद्रास सांगितले. त्यांनी आपल्याच मातेचा वध केला. जमदग्नी ऋषींनी त्यास विचारले, तुला काय वरदान हवे? रामभद्राने सांगितले, पुन्हा मातेस जिवंत करावे व सर्व बंधूंना जिवंत करावे. त्यांनी त्याप्रमाणे केले. पण रामभद्राने विचारले, मातेच्या वधाच्या पातकापासून मुक्त होण्यासाठी मी काय करावे? त्यांच्या पित्यांनी सांगितले, भागीरथी नदीकिनारी तपस्या करावी. त्यांनी तपस्या केली व पाप मुक्त झाले. भगवान शंकरांनी रामभद्रास पुन्हा कैलास पर्वतावर बोलवले. अनेक वरदान दिले. कार्तिक स्वामींनी त्यांना चौसष्ट कलांचे ज्ञान दिले, चौदा विद्या दिल्यात. पुढे मयूर क्षेत्री येऊन त्यांनी श्री गणेशाची भक्ती केली. श्री गणेश प्रसन्न झालेत व त्यांनी परशु दिला व सांगितले, याने क्षत्रियांचा संहार करावा, विजय प्राप्त होईल. त्या दिवशी विनायकी चतुर्थी होती, म्हणून वैशाखातील शुक्ल चतुर्थीस परशुवाह चतुर्थी असे देखील म्हणतात. तर श्री गणेशाने रामभद्रास परशु दिल्यापासून त्यांचे नाव परशुराम असे झाले.
पुढे याच नावाने ते प्रसिद्ध झाले. संकलित माहिती वाल्मिकी रामायण ग्रंथ, व्रत शिरोमणी ग्रंथ, श्री परशुराम चरित्र ग्रंथातून संकलित करून ह्या व्हिडिओत प्रस्तुत केले आहे. आपणास आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.